आपण स्वतःच एक अफलातून व्यक्तिमत्व आहोत हे आपले गुण कसे ओळखावे? आपण स्वतः एक अद्वितीय व्यक्तिमत्व आहोत या विधानात गहन सत्य आहे. आपल्यापैकी प्रत्येकाकडे वेगळे गुण, वैशिष्ट्ये आणि प्रतिभा आहेत, जी आपल्याला या ग्रहावरील इतर कोणत्याही व्यक्तीपेक्षा वेगळे करतात. तथापि आपले स्वतःचे गुण ओळखणे नेहमीच सोपे काम नसते. सामाजिक दबाव, आत्मशंका आणि जागरूकतेचा अभाव यासारखे अनेक घटक स्वतःबद्दलची आपली धारणा ढळू शकतात. या लेखात आपण आपले गुण ओळखण्याचे महत्त्व जाणून घेऊ आणि आपल्याला अधिक चांगली आत्मजागरूकता मिळवण्यात मदत करण्यासाठी काही प्रभावी तंत्रे शोधू. प्रथम, आपले गुण समजून घेणे आणि आपल्या सर्वांगीण कल्याण आणि वैयक्तिक वाढीस महत्त्वपूर्ण योगदान देऊ शकते. आपली सामर्थ्य ओळखणे आपल्याला आपल्या कौशल्यांचा आणि क्षमतांचा जास्तीत जास्त वापर करण्यास अनुमती देते, ज्यामुळे आत्मविश्वास आणि आत्मसन्मान वाढतो. हे आपल्याला आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यास आणि आपली उद्दिष्टे साध्य करण्याचे सामर्थ्य देते, कारण आपण कशात उत्कृष्ट आहोत याची आपल्याला अधिक जाणीव होते. या उलट आपल्या कमकुवतपणाची जाणीव असणे आपल्याला सुधारणेची क्षेत्रे ओळखण्यास मदत करते आणि वैयक्तिक विकासाकडे आपले मार्गदर्शन करते. आपले गुण ओळखणे आपल्याला वैयक्तिक आणि व्यावसायिक अशा दोन्ही प्रकारचे चांगले संबंध प्रस्थापित करण्यात मदत करते, कारण आपण आपली संवादशैली, भावनिक बुद्धिमत्ता आणि परस्पर कौशल्यांबद्दल अधिक जागरूक होतो. आता आपले गुण ओळखण्याचे काही मार्ग शोधूया. आत्मचिंतन. स्वतःवर, आपले विचार, भावना आणि कृतींवर चिंतन करण्यासाठी वेळ काढणे हे आत्मजागरूकतेच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे. आत्मचिंतनात गुंतलेल्या आपली मूल्ये, श्रद्धा आणि प्रेरणा समजून घेण्यास मदत होते. जर्नलमध्ये लिहिणे, ध्यान करणे किंवा एकांत शोधणे ही प्रक्रिया सुलभ करू शकते. स्वतःला प्रश्न विचारा, मला कशामुळे अद्वितीय बनवते? माझी सर्वात मोठी शक्ती कोणती आणि इतर माझ्यातील कोणते गुण प्रशंसा करतात? अभिप्राय शोधा. इतरांकडून मिळालेला अभिप्राय आपल्या गुणांबद्दल मौल्यवान अंतर्दृष्टी प्रदान करू शकतो. विश्वासू मित्र, कुटुंबातील सदस्य किंवा मार्गदर्शकाशी संपर्क साधा आणि त्यांना तुमची सामर्थ्य, प्रतिभा आणि सकारात्मक वैशिष्ट्यांबद्दल त्यांचे निरीक्षण सामायिक करण्यास सांगा. काही वेळा इतरांना आपल्यामध्ये असे गुण दिसू शकतात ज्यांची आपल्याला माहिती नसते किंवा आपल्याला कमी मूल्य देण्याची प्रवृत्ती असते. छंद आणि स्वारस्य एक्सप्लोअर करा. आपण आनंद घेत असलेल्या गोष्टींमध्ये गुंतून राहणे आणि ते पूर्ण करणे लपलेले प्रतिभा आणि गुण उघड करू शकते. छंद शोधण्यामुळे आपल्याला केवळ नवीन अनुभव मिळत नाहीत, तर आपली आत्मजागरूकता देखील वाढते.
या गोष्टींचा पाठपुरावा करताना आपण प्रदर्शित केलेले कौशल्य आणि वैशिष्ट्यांकडे लक्ष द्या. ते तुम्हाला तुमच्या अद्वितीय गुणांबद्दल एक सुगावा देऊ शकतात. व्यक्तिमत्व चाचण्या आणि मूल्यमापन. विविध व्यक्तिमत्व चाचण्या जसे की MBTI किंवा बिग फाईव्ह व्यक्तिमत्व वैशिष्ट्ये आपल्या गुण आणि सामर्थ्यांबद्दल मौल्यवान अंतर्दृष्टी प्रदान करू शकतात. हे मूल्यांकन आपल्याला आपली प्राधान्य, वर्तन पद्धती आणि आपण इतरांशी कसा संवाद साधतो हे समजून घेण्यास मदत करू शकता. अपयश आणि अडथळे स्वीकारा. अपयश आणि अडथळ्यांबद्दलचे आपले प्रतिसाद आपल्या गुणांबद्दल बरेच काही प्रकट करू शकतात. आपण आव्हानांचा सामना कसा करतो, चुकांमधून शिकतो आणि परत बाउन्स कसे करतो याचे परीक्षण केल्याने आपली लवचिकता, दृढनिश्चय आणि समस्या सोडवण्याच्या क्षमतेबद्दल खोल अंतर्दृष्टी मिळू शकते. शेवटी, वैयक्तिक वाढीसाठी, आत्मविश्वास वाढवण्यासाठी आणि अर्थपूर्ण नातेसंबंध निर्माण करण्यासाठी आपले स्वतःचे गुण ओळखणे महत्त्वाचे आहे. आत्मचिंतनात गुंतणे, अभिप्राय शोधणे, छंद शोधणे, व्यक्तिमत्व चाचण्या वापरणे आणि अपयश स्वीकारणे हे सर्व चांगले आत्मजागरूकता मिळवण्याचे प्रभावी मार्ग आहे. लक्षात ठेवा, आपल्यापैकी प्रत्येकजण एक अद्वितीय व्यक्तिमत्व आहे आणि आपले स्वतःचे गुण ओळखून आपण खरोखर आपली पूर्ण क्षमता उघडू शकतो आणि अधिक परिपूर्ण जीवन जगू शकतो. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची सुंदर विचारांची शिदोरी ऐकण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.